मला काही कळत नाही. राज्याचे प्रमुख यांना पूर्ण अधिकार असतो, कुणाला नेमायचं, काय करायचं, त्याच्यामध्ये आपल्याला काय त्रास झाला? आपल्याला काही त्रास झाला का? जर आमच्या राज्यामध्ये आर्थिक शिस्त लावण्याच्या करता मी प्रयत्न करतोय, देवेंद्र फडणवीस साहेब प्रयत्न करतायत, एकनाथराव शिंदे साहेब प्रयत्न करतायत, त्यावेळेस काही अनुभवी लोकांना घेऊन त्यांच्या जर वर्ल्ड बँकेशी ओळखी असल्या, त्याच्यातनं आपल्याला जास्तीचा फंड्स मिळत असला तर आपल्याला काय अडचण वाटते? राज्याचं त्याच्यातनं भलंच होणार आहे. आपल्याला काय होतं, काहीतरी त्याच्यातनं वेगळा अर्थ काढला जातो. माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की मुख्यमंत्र्यांनी योग्य निर्णय घेतला.
विरोधकांकडून एक प्रामुख्याने टीका होते.
कशाचा?
विरोधकांकडून रायगडला तुम्हाला बोलावलं गेलं, काल देखील
हे ऐका ऐका, हे इतके फालतूगिरी चाललेली आहे ह्या संदर्भामध्ये कारण नसताना त्याच्याबद्दल मी आणि एकनाथरावांनी आज ठरवलं, मी एकनाथराव आणि मुख्यमंत्र्यांनी, की इथून पुढं किती घाई गडबड असली तर दोन दोन मिनटं का होईना मी आणि मुख्य एकनाथरावांनी बोलायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आता परत असा मुद्दा मिळणार नाही. आम्ही आमच्या वेळेचं गणित बसून त्याबद्दलचा निर्णय घेत असतो आणि त्यामध्ये परवा राज्यपाल बोलले, आपले मुख्यमंत्री महोदय बोलले आणि तो कार्यक्रम संपला. पण आता तुम्हाला आमच्या दोघांची इतकी काळजी आहे मीडियाला की आम्हालाच आश्चर्य वाटतं की एवढं आपल्याकडे लक्ष आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ठरवलेलं आहे की इथून पुढं कुठलाही कार्यक्रम असला तरी वेळ कमी असला तरी थोडंसं तिथं बोलायचं, म्हणजे मग तुमचं समाधान होईल.
दादा, लाडक्या बहीण लाडक्या बहिणीच्या वरतून विरोधक आरोप करतात की ही योजना हळूहळू बंद करण्याचा घाट जो आहे तो सत्ताधारी घालतात. फक्त निवडणुकीच्या पुरता ही योजना जी आहे ती समोर आहे.
मी यंदाच्या वर्षी माझ्या माहितीप्रमाणे जेवढे अर्थसंकल्पामध्ये तरतूद करायला पाहिजे होती तेवढी तरतूद केलेली आहे. ज्यावेळेस असं काही घडेल त्यावेळेस तो प्रश्न विचारा. आत्ता घडलंय का? नाही घडलं. आम्ही ती योजना चालू ठेवणार आहे हे आम्ही सर्वांना सांगतोय आणि ती चालू ठेवलेली आहे.
नमोशेतकरी योजनांचा नाव आहे. क्लास नावाचे एक निलंबित अधिकारी तो वेळोवेळी गंभीर आरोप होताना पाहायला मिळतोय. असंही म्हणणं होतं की वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्यात
मला त्याच्याबद्दलचं काही माहीत नाही. एक मिनिट, रिटायर झालेला, निलंबित झालेला, निलंबित झालाय का रिटायर झालाय? हा, मग निलंबित झालेल्या अधिकार एखाद्या अधिकाऱ्याचं कितपत सिरियसली घ्यायचं ते मी पत्रकार मित्रांनी पण ठरवावं.
शेतकऱ्यांच्या संदर्भात असं म्हणणं आहे की
मी असं कोण म्हणतं? मग अंबादास दानवेंनी त्याच्या पद्धतीचं गृहमंत्री आपले मुख्य स्वतः मुख्यमंत्री आहेत, काही कागदपत्र असतील तर ती द्यावी, त्याची चौकशी करू आणि कोण दोषी असेल त्याच्यावर कारवाई करू.
खरं तर पण नमो शेतकरी योजना जी जे लाभार्थी आहेत महिलांना आता पाचशे रुपये दिले जाणार, त्याच्यावरती सत्ता विरोधक मात्र आक्रमक झालेत, म्हणतात की जिथे दीड हजार
पाचशे रुपये देणे जाणं म्हणजे
म्हणजे त्यांना नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत त्यांना एक हजार रुपये मिळतात आणि आता लाडकी बहीण योजनेकडून त्यांना फक्त पाचशे रुपये दिले जाणार.
फक्त पाचशे
हो का?
अशी संख्या जी आहे ती आठ लाखाच्या घरात आहे.
आठ लाखांवर.
हा, आमचं म्हणणं आहे की त्यामध्ये कुठल्या तरी एका योजनेचा लाभ घ्यावा. मग त्यांनी इकडची योजना जी आहे राज्य सरकारची ती पाचशेची, केंद्राची ती त्यांना मिळेलच. केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा अर्थार्थी काही संबंध नाही, कारण मोदी साहेबांनी ती देशातल्या शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे. जर असं काही असेल तर ही पाचशे रुपयाची योजना ती न घेता दीड हजार रुपयाचा फायदा म्हणजे लाभ घ्यावा. कुठला लाभ निवडायचा ते ऐच्छिक आपण आमच्या लाडक्या बहिणींवर सोपवलेलं आहे.
मंगेशकर रुग्णालयाचा अहवाल आला का?
हा,
मंगेशकर रुग्णालयाचा अहवाल आला का? आणि
आपणच दाखवताय ना, दोन अहवाल आले, तिसरा अहवाल आलाय, असं मी टीव्हीच्या वेगवेगळ्या चॅनलला बघतोय. त्याच्याबद्दल नाही मी काही माहिती घेतलेली नाहीये, कारण मुख्यमंत्री स्तरावर ते काम चाललेलं आहे. आणि मी एवढंच मागे सांगितलेलं आहे, आम्ही सगळ्यांनीच सांगितलेलं आहे, जे कोणी दोषी त्याच्यामध्ये असतील. आज मला असंही कळलेलं होतं की मंगेशकर परिवार पण प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे, पण आज मंगळवार असतो, इतकी माझ्याकडे गर्दी होती, सगळ्यांकडेच असते. आणि आज माझ्याकडे संध्याकाळची माझी आमदारांची पण मीटिंग असते, त्याच्यामुळे मी आता मीटिंगला खरं तर चाललेलो आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे त्या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल,
तर जालन्यामध्ये शेतकऱ्यांचे जे गारपिटीचे जे नुकसान भरपाईची जी रक्कम होती जवळपास पन्नास कोटीची, ती रक्कम तलाट्यांनी तहसीलदाराचा अकाउंट वापरून काढून घेतल्याचा एक प्रकार समोर आलेला आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांचे जे पैसे
त्याची चौकशी केली जाईल. असं कुणालाही करता येणार नाही. तसं काही झालं असेल तर मी ॲग्रिकल्चर मिनिस्टर पण मला आत्ता त्या ठिकाणी भेटतील, मदत पुनर्वसन मिनिस्टर पण भेटतील, कारण ती दोन्ही खाती राष्ट्रवादीकडे आहे. मी आत्ता गेल्या गेल्या त्यांना असं काही जालना जिल्ह्यात झालंय का, आणि आता गाडीतनं जातानाच कलेक्टरला पण फोन करीन की बाबा असं असं आमच्या एका पत्रकार भगिनीनं विचारलेलं आहे, तर त्याच्यात कितपत तथ्य आहे, खरं आहे का खोटं आहे, आणि जर खरं असेल तर पुढची कारवाई ही ताबडतोब करा. त्याच्यामध्ये पैसे विड्रॉ करून कुणाला दिलेत, काय दिलेत, एवढी मोठी रक्कम एकटा तलाठी हा त्या ठिकाणी गडबड करू म्हणजे तो सगळे सिद्ध म्हणजे पुढं आपल्याकडे पुरावे वगैरे सगळ्या आपल्या गोष्टी मिळतील आणि आम्ही कारवाई करू असेल तसं काहीतरी.
कर्मचाऱ्यांचा राहिलेला चौवेचाळीस टक्के पगार मिळाला आहे आता.
यायला सुरुवात झाली आहे. आता अशी परिस्थिती परत ओढावेल का आणि त्यासाठी काय?
परत येणार नाही अशी काळजी आम्ही घेतोय.
परंतु अर्थ खातं
माझं एकनाथरावांचं, प्रताप सरनाईकांचं, मुख्यमंत्र्यांचं, आमचं सगळ्यांचं बोलणं झालं. मी फायनान्सलाही सांगितलेलं आहे की आरडाओरडा करून नंतर देण्यापेक्षा ज्या त्या वेळेसच दिलं तर कारण नसताना सरकारची बदनामी होणार नाही असं मी सांगितलेलं.
दादा, पण तुम्ही आणि शरद पवार सातत्यानं एकाच मंचावरती सातत्यानं येतात, त्यामुळे.
तुला काय त्रास होतो? आम्ही कुणा कुठं एकत्र यावं काय करावं तो आमचा अधिकार आहे ना. जर आम्ही वसंतदादा इन्स्टिट्यूटमध्ये ते स्वतः अध्यक्ष आहेत, मी त्या बोर्डावर आहे. रयत शिक्षण संस्थेमध्ये ते अध्यक्ष आहेत, मी त्या बोर्डावर आहे. त्याच्यामध्ये मी एकटा नव्हतो, दिलीप वळसे पाटील होते, डॉक्टर विजय आपला डॉक्टर कदम होते, विश्वजित कदम, त्याच्यामध्ये अनिल पाटील होते, अनेक जण तिथं होते. पण तुम्हाला मीच दिसतोय.